तर या वेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही यावेळेस आम्ही उळवून देऊ साहेब तुम्हाला वळवून देऊ त्यावेळेस आम्ही उळवून देऊ साहेब तुम्हाला वळून देऊ सर्वप्रथम मी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना प्रश्न करू इच्छितो त्यांना सांगू इच्छितो का आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या आता होणार नाही आज अवकाळी पावसामुळे जो नुकसान झालाय बांद्यातील जो धान उभा आहे तो सुद्धा पाणी पाण्याखाली येऊन त्याला फोंब फुटलेले आहे तुम्हाला सांगतो पीक विमा अठरा रुपये भेटले साहेब अठरा रुपयाला काय होते पीक विमा मध्ये साहेब धोरण चेंकरा सा हो साहेब आम्ही जर तयार आहोत तुमच्यासाठी यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब तुम्ही समजा आम्हाला एक लाख रुपये आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही नाही दिला नाही आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब तुम्हाला उडवून देऊ